Ramkrishna Paramhans महाविद्यालयात नवागतांचे स्वागत अनोख्या पद्धतीने करण्यात आले. धाराशिव येथील रामकृष्ण परमहंस महाविद्यालयात अकरावी वर्गातील विद्यार्थ्यांचे स्वागत अनोख्या पद्धतीने महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारापासून विद्यार्थ्यांना वाजत गाजत आणि त्यांच्यावर बारावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांकडून पुष्पवृष्टी करून व शिक्षकांकडून पुष्पगुच्छ देऊन जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख म्हणाले की, महाविद्यालयात जवळपास ऐंशी टक्के प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली असून नवीन शैक्षणिक वर्षांमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत उत्साहात आणि आनंदी वातावरणामध्ये सकारात्मक पद्धतीने होण्यासाठी अशा प्रकारचा उपक्रम कनिष्ठ विभागाकडून राबविण्यात आलेला आहे, असे ते यावेळी म्हणाले. यावेळी कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य श्री बबन सूर्यवंशी, कनिष्ठ विभागाचे स्टाफ सेक्रेटरी श्री सचिन चव्हाण आदीसह कनिष्ठ विभागातील सर्व गुरुदेव कार्यकर्ते, त्याचबरोबर वरिष्ठ विभागातील प्रसिद्धी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मारुती अभिमान लोंढे, स्टाफ सेक्रेटरी प्राध्यापक डॉक्टर बालाजी गुंड आदीसह वरिष्ठ विभागातील सर्व प्राध्यापक उपस्थित होते. यावेळी अकरावी विज्ञान, वाणिज्य आणि कला शाखेतील जवळपास पाचशे विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कनिष्ठ विभागातील सर्व गुरुदेव कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रम महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
आज उशाला दगड घेऊया रे, आज उशाला दगड घेऊया रे आणि उद्याला शब्द लिहूया रे. दिव्या दिव्याची वात पेटताना, पुऱ्या दिसाला रात भेटताना, संत सजनांची जीत होऊया रे, संत सजनांची जीत होऊया रे.
तब्बल दीड महिन्याच्या प्रवेश प्रक्रियेनंतर महाराष्ट्रातील ऐंशी टक्के प्रवेश झालेले आहेत. महाविद्यालयात अकरावीचे वर्ग सुरू झाले आहेत. आता मी धाराशिवच्या रामकृष्ण परमहंस महाविद्यालयात आहे आणि या विद्यालयातील अकरावीच्या विद्यार्थ्याचं अनोखं असं स्वागत करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत या कॉलेजचे प्राचार्य संदीप देशमुख सर आहेत. सर, काय सांगाल, काय भावना आहे किंवा काय उद्देश आहे?
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीद घेऊन आम्ही या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात काम करत असतो आणि निश्चित त्या माध्यमातून आज तब्बल दीड ते दोन महिन्याची प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर आज या ठिकाणी अकरावीचे विद्यार्थी यांचं शैक्षणिक स्वागत आम्ही या ठिकाणी करतोय. ते पहिल्यांदाच आपल्या महाविद्यालय जीवनात या ठिकाणी प्रवेश करत आहेत, तर त्यांचं शैक्षणिक हे जीवन जे आहे, ही वाटचाल जी आहे महाविद्यालयीन अत्यंत उत्साह पूर्ण पद्धतीनं या ठिकाणी व्हावी यासाठी म्हणून आज खास करून आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या शैक्षणिक वाटचालीची सुरुवात या ठिकाणी करतो.
सर, काय सांगाल, आज नवीन विद्यार्थी भेटलेत आणि तुम्ही नवीन स्वा पद्धतीने स्वागत केलं.
विद्यार्थ्यांमध्ये कॉलेजविषयी आवड निर्माण व्हावी यासाठी आम्ही त्यांना आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
तर माझ्यासोबत काही विद्यार्थी कॉलेजमध्ये स्वागत झालं, तुझा कॉलेजचा पहिला दिवस आहे,
आज आमचं महाविद्यालयीन जीवन सुरू होत आहे. तर हे महाविद्यालयीन जीवन सुरू करताना आमच्या शिक्षकांनी इतकं उत्साहात स्वागत केलेलं आहे, जे की पहिलीतही स्वागत केलं नव्हतं अशा प्रकारे स्वागत केलेलं आहे. तरी मी फुलं, रांगोळी वगैरे सगळ्यांना देऊन व उत्साहात स्वागत केलेलं आहे आमचं.
काय स्वागत केलं? हां,
ज्या प्रकारे पहिलीत झालेलं त्याच्याहूनही जास्त उत्साहात स्वागत केलेलं आहे. त्यामुळे सर्वांचे मी धन्यवाद करतो.
काय सांगशील, तुझं आज बऱ्याच दिवसांनी स्वागत झालं, आज महाविद्यालयाच्या पहिल्या दिवशी तुझं स्वागत झालं, काय भावना तुझी,
अ, खूप छान वाटत आहे. सगळ्यात पहिल्यांदा पहिलीमध्ये स्वागत झालं होतं. आता जवळपास दहा वर्षांनी स्वागत झाले. खूप आनंद वाटत आहे आणि अ, शैक्षणिक जीवनाला सुरुवात होत आहे. धन्यवाद.
काय वाटतं, महाविद्यालयाचा पहिला दिवस आहे तुझा?
धाराशिवमध्ये सर्वात उत्तम कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन झालेलं आहे. या कॉलेजमध्ये खूप छान असे मार्गदर्शन करणारे शिक्षक आहेत, वेळोवेळी मदत करणारे शिक्षक आहेत.
काय वाटतं तुला आज स्वागत कसं झालं तुझं?
खूप छान पद्धतीचं स्वागत झालेलं आहे. महाविद्यालयीन जीवन म्हणजे आमच्या जीवनाचे एक नवीन पर्व सुरू झालेलं आहे. त्या पर्वामध्ये आमच्या शिक्षकांनी आमचं खूप चांगल्या पद्धतीने फुलं देऊन, चांगलं फुलं वगैरे देऊन खूप छान पद्धतीने स्वागत केलं. जी नर्वसनेस होती येताना, ती या सर्वांनी दूर करून आम्हाला एक चांगला आनंद देण्याचा प्रयत्न.
तर हे होते अकरावीचे विद्यार्थी. तर या स्वागताने विद्यार्थ्यांचा भारावून गेले आणि आता महाविद्यालयाच्या या अकरावीच्या प्रवेशानंतर ते आपल्या महाविद्यालयीन जीवनाला सुरुवात करत आहेत. काकासाहेब कांबळे, लोकशाही मराठी, धाराशिव.
चार ऑगस्ट अकरावी विद्यार्थ्याचा पहिला दिवस आहे. या पहिल्या दिवसामध्ये आम्ही विद्यार्थ्याचं मोठ्या थाटामाटात स्वागत केलं. ढोल पथकाच्या साह्यानं त्यांना महाविद्यालयात आणलं. त्याचबरोबर गुलाबाची फुलं त्यांच्यावरती उधळून त्यांचा शैक्षणिक प्रवास अतिशय उत्तम व्हावा या शुभेच्छा त्यांना दिल्या. त्याचबरोबर रांगोळी काढून जसं आपल्या घरामध्ये पाहुणा येतो तशा पद्धतीची भा भावना आमच्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी म्हणून आम्ही त्यांचं एक अनोख्या पद्धतीनं स्वागत केलं. शक्यतो स्वागत पहिली लाच केलं जातं. दहा वर्षाच्या याच्यानंतर आज आम्ही अकरावीमध्ये विज्ञान शाखेत प्रवेशित असणाऱ्या विद्यार्थ्याचं स्वागत केलं. या स्वागत करण्या पाठीमागचा हेतूच अशा पद्धतीचा होता की त्या विद्यार्थ्याबरोबर आम्ही नेहमी राहू, आयुष्यभर त्याच्या आम्ही संपर्कात राहू, आयुष्यभर.